नमस्कार मंडळी, All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. साठ नंतर शरीर एका वेगळ्या टप्प्यात जातं. या वयात घेतलेला प्रत्येक घास तुमच्या आरोग्यावर थेट परिणाम करतो. पण दुर्दैवाने आपण अजूनही त्या सवयी पाळतो ज्या तरुणपणी चालत आलेल्या आहे, पण आता घातक ठरतात. जर तुम्ही या वयात चुकीचे पदार्थ खात राहिलात तर त्याचा परिणाम हाडं, हृदय, मेंदू, मूत्रपिंड, संपूर्ण शरीरावर होतो आणि मग डॉक्टरांकडे फेऱ्या माराव्या लागतात, औषधांचा डब्बा वाढतात आणि पश्चाताप करण्याशिवाय काहीच उरत नाही. सर्वप्रथम बोलू तेलकट व तळकट पदार्थांबद्दल. भजी, वडे, समोसे तरुणपणी चालले, पण साठ नंतर यामुळे हृदयावर प्रचंड ताण येतो. कोलेस्ट्रॉल वाढतं, रक्तवाहिन्या अरुंद होतात आणि अचानक स्ट्रोक किंवा हार्ट अटॅक होऊ शकतो. अनेकदा लोक म्हणतात, आम्ही तर आयुष्यभर खात आलोय, पण तेव्हा शरीराची क्षमता वेगळी होती, आता नाही. दुसरी मोठी चूक म्हणजे जास्त मीठ. लोणची, पापड, फरसाण, तयार खाणं हे पदार्थ साठ नंतर विषासारखं आहेत. यामुळे रक्तदाब वाढतो, मूत्रपिंडावर ताण येतो. मूत्रपिंड एकदा खराब झाले तर परत पूर्ववत होत नाही. तिसरा मुद्दा आहे तर तो म्हणजे गोड पदार्थ. साठ नंतर शरीरात इन्सुलिन कमी नियंत्रित होतं. जर या वयातही लाडू, पेढे, आईस्क्रीम, केक रोज खाल्ले तर डायबेटीस बिघडतो आणि डोळे, मूत्रपिंड, नसा सगळं प्रभावित होतं. अनेक ज्येष्ठ नागरिक म्हणतात, आता आयुष्य उरलं तरी किती, खाऊन टाकू. पण खरं असं आहे की चुकीचं खाल्लं तर आयुष्य उरलेलंच नाही राहणार. चौथा घातक पदार्थ म्हणजे पॅकेज व preserve food. Biscuit, noodles, readymade snacks यात रसायनं आणि प्रिझर्वेटिव्ह इतके असतात की ते शरीराच्या प्रत्येक अवयवावर हल्ला करतात. पचन मंदावलेलं असल्याने हे पदार्थ शरीरात साचतात आणि कॅन्सरसारख्या रोगाची शक्यता वाढते. मित्रांनो, जर आज तुम्ही या पदार्थांपासून थोडं दूर राहिलात तर तुमची मुलं, नातवंड, कुटुंब तुम्हाला जास्त काळ निरोगी पाहतील. तुम्ही फक्त जगणार नाही तर खरं तर आयुष्य उपभोगणार आहात. हा तर फक्त पहिला भाग आहे. अजून बरेच धोकादायक पदार्थ आहेत जे वयाच्या साठ नंतर स्पर्शही करू नयेत. पुढच्या भागात आपण पाहू कोणते पदार्थ शरीरात हळूहळू विषारी परिणाम करतात आणि त्यापासून सुटका कशी करायची. मित्रांनो, भाग वन मध्ये आपण पाहिलं की तेलकट, गोड, मीठ जास्त असलेले आणि पॅकेज पदार्थ किती धोकादायक आहेत. पण इतक्यावर थांबत नाही. अजून काही पदार्थ आहेत जे शरीराला आतून हळूहळू विषारी करतात. साठ वर्षानंतर हे खाल्ले तर त्याचा परिणाम लगेच कळत नाही, पण हळूहळू आजार घर करून बसतात. पहिला घातक पदार्थ म्हणजे लाल मांस. मटन, बीफ, पोर्क या सगळ्या प्रकारात संतृप्त फॅट इतकं जास्त असतं की ते शरीराच्या रक्तवाहिन्या जाम करतं. वय वाढलं की पचनशक्ती कमी होते, त्यामुळे हे मांस व्यवस्थित न पचता आतड्यात कुजत राहतं आणि तेथून विषारी पदार्थ रक्तात जातात. यामुळे हृदयविकार, कॅन्सर आणि गाऊटसारखे आजार निर्माण होतात. दुसरा म्हणजे processed meat, sausage, सलामी, बेकन. यामध्ये नायट्रेट्स आणि प्रिझर्वेटिव्ह इतके जास्त असतात की ते कर्करोगाचा धोका वाढतात. डब्ल्यू एच ओनेही त्याला थेट कॅन्सर होण्याचं कारण म्हटले.
साठ नंतर शरीरात रोगप्रतिकार शक्ती कमी होते, त्यामुळे या गोष्टी अजूनच धोकादायक ठरतात. तिसरा पदार्थ म्हणजे व्हाईट ब्रेड, मैद्याचे पदार्थ. मैदा म्हणजे रिकामं अन्न. यात पोषण मूल्य शून्य असतं, पण साखर खूपच जास्त प्रमाणामध्ये असते. रोज ब्रेड, पाव, बिस्किटं खाल्ली तर वजन वाढतं, साखर वाढते आणि पोटावर चरबी जमा होते. वयाच्या साठ नंतर ही चरबी म्हणजे हृदयविकाराला खुलं आमंत्रण आहे. चौथा धोकादायक पदार्थ म्हणजे गॅसवाले शीतपेय व एनर्जी ड्रिंक्स. लोक समजतात की हे प्यायल्याने ताजेतवानं वाटतं, पण खरं तर यात साखर, कॅफीन आणि आम्ल इतकं जास्त असतं की हाडं कमकुवत होतात, कॅल्शियम कमी होतं आणि हृदयावर ताण येतो. अनेकांना वाटतं हे फक्त तरुण लोकांनाच घातक आहे, पण प्रत्यक्षात वृद्धांमध्येच याचे परिणाम जास्त गंभीर असतात. पाचवा म्हणजे अत्याधिक चहा व कॉफी. या वयात कॅफीनचं प्रमाण वाढलं की निद्रानाश, हृदयाची धडधड आणि ॲसिडिटी इतकी वाढते की पोट नेहमी दुखतं. दिवसाला एक दोन कप ठीक आहे, पण पाच सहा वेळा चहा घेणं शरीरासाठी विषासारखं आहे. सहावा पदार्थ म्हणजे तयार सूप पावडर, इन्स्टंट नूडल्स आणि पॅकेज स्नॅक्स. यात एम एस जी नावाचं रसायन असतं, जे मेंदूच्या पेशींवर थेट परिणाम करतं. साठ नंतर मेंदूचं आरोग्य आधीच नाजूक असतं, स्मरणशक्ती कमी होऊ लागते आणि अशा पदार्थामुळे अल्झायमर आणि पार्किन्सन सारखे रोग पटकन वाढतात. सातवा म्हणजे दारू आणि तंबाखू. या दोन गोष्टीमुळे होणारे नुकसान वेगळं सांगायलाच नको. साठ नंतर याचा एक थेंबही शरीर सहन करू शकत नाही. यामुळे यकृत निकामी होणं, रक्तदाब वाढणं, स्मरणशक्ती जाणं आणि कॅन्सर होणं हे सगळं निश्चितच आहे. मित्रांनो, यावरून एक गोष्ट स्पष्ट आहे, हे पदार्थ दिसायला आकर्षक आहेत, चविष्टही वाटतात, पण आतून शरीराचं हळूहळू नुकसान करतात. जर तुम्ही आजच ठरवलं की हे पदार्थ बंद करायचे, तर पुढची दहा ते पंधरा वर्ष तुम्ही जास्त निरोगी जगू शकता. आता पुढच्या भागात आपण पाहू वयाच्या साठ नंतर कोणते पदार्थ गुपचूप हाडं, हृदय आणि मेंदू कमकुवत करतात आणि कोणत्या छोट्या सवयींमुळे मोठे आजार होतात. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं की तेलकट, गोड, प्रोसेस्ड आणि रसायन भरलेले पदार्थ कसे हळूहळू शरीराचं नुकसान करतात. पण काही पदार्थ आणि सवयी अशा आहेत की लोक त्यांना साधं समजतात, पण प्रत्यक्षात ते गुपचूप हाडं, हृदय आणि मेंदू कमकुवत करतात. चला तर पाहूया. सर्वप्रथम बोलू जास्त पांढऱ्या तांदळाबद्दल. अनेकांना वाटतं की भात हलका आहे, पण पॉलिश केलेला पांढरा तांदूळ म्हणजे फक्त स्टार्च. यामुळे रक्तातील साखर झपाट्याने वाढते आणि लवकरच थकवा, चक्कर येणे आणि डायबिटीजची लक्षणं दिसू लागतात. साठ नंतर अशा प्रकारचा भात रोज खाल्ला तर ऊर्जा कमी होते आणि वजन वाढतं. दुसरी गोष्ट म्हणजे जास्त बटाट्याचे पदार्थ. बटाट्यामध्ये स्टार्च प्रचंड प्रमाणात असतो. फ्रेंच फ्राईज, वेफर्स, भजी, कटलेट्स हे तर आणखी धोकादायक. वृद्धावस्थेत जास्त स्टार्च म्हणजे रक्तदाब, साखर आणि पचनाचे विकार.
हळूहळू पोट फुगलेलं राहायला लागतं आणि चालणं बसणं अवघड होतं. तिसरा गुपचूप घातक पदार्थ म्हणजे जास्त दुग्धजन्य पदार्थ, विशेषतः मलाई, बटर, चीज, तूप. हे पदार्थ मर्यादित शरीरासाठी चांगले आहेत, पण साठ नंतर जास्त प्रमाणात खाल्ले तर कोलेस्ट्रॉल वाढवतात आणि हृदयविकाराची शक्यता अनेक पटीने वाढवतात. शिवाय या वयात पचनशक्ती कमी असल्याने जास्त चरबी शरीरात साचून राहते. चौथी चुकीची सवय म्हणजे पाणी कमी पिणं. हे जरी पदार्थ नाही तरी ही सवय सर्वात मोठा शत्रू आहे. साठ नंतर तहान लागण्याची भावना कमी होते, त्यामुळे लोक कमी पाणी पितात, पण शरीरातील प्रत्येक पेशीला पाण्याची गरज असते. पाणी कमी झालं की बद्धकोष्ठता, लघवीचे विकार, मूत्रपिंडातील खडे आणि डोकेदुखी कायमची साथीला लागते. पाचवा मुद्दा म्हणजे जास्त मीठ असलेले स्नॅक्स, जसे की फरसाण, चिवडा, खारे शेंगदाणे. लोकांना वाटतं थोडंसं खाल्लं तर चालेल, पण रोज रोज खाल्लं तर त्यातील मीठ आणि तेल शरीराची वाट लावतात. वृद्धावस्थेत हाडं आधीच कमकुवत असतात, त्यात हे पदार्थ हाडामधील कॅल्शियम कमी करून ऑस्टिओपोरोसिस आणखी वाढवतात. सहावा गुपचूप घातक घटक म्हणजे जास्त कॅफीन आणि मद्य एकत्र घेणं. अनेकांना सवय असते रात्री झोपायच्या आधी मद्य, सकाळी उठल्या उठल्या चहा किंवा कॉफी. हे कॉम्बिनेशन शरीराच्या नर्व्हस सिस्टीमला पूर्णपणे थकवून टाकतं. यामुळे हातपाय थरथरणं, स्मरणशक्ती कमी होणं, हृदयाची धडधड वाढणं हे सगळं कायम चालू राहतं. सातवी सवय म्हणजे रात्री उशिरा खाणं. साठ नंतर पचन मंदावलेलं असतं. जर रात्री उशिरा भारी जेवण केलं तर ते अन्न पचत नाही, पोट फुगलेलं राहतं आणि दुसऱ्या दिवशी थकवा जाणवतो. त्याचा दीर्घकालीन परिणाम म्हणजे फॅटी लिव्हर, ॲसिडिटी आणि हृदयावर ताण. मित्रांनो, हे सगळं ऐकून कदाचित तुम्हाला वाटेल मग खायचं तरी काय, पण खरं असं आहे की चुकीचे पदार्थ कमी केल्यावरच योग्य पदार्थांचा आपल्याला फायदा होतो. तुम्ही जर आजच ठरवलं की हे गुपचूप शरीर कमकुवत करणारे पदार्थ आणि सवयी टाळायच्या, तर पुढचं आयुष्य खूप हलकं, ताजेतवानं आणि निरोगी होऊ शकतं. आता पुढच्या भागात पाहू साठ नंतर कोणते पदार्थ टाळल्यावर आयुष्य खरंच कसं बदलू शकतं, म्हणजे पश्चाताप टाळून उरलेले आयुष्य आनंदाने जगता येतील. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं की कोणते पदार्थ वयाच्या साठ नंतर घातक आहेत. तेलकट, गोड, प्रोसेस्ड फूड, लाल मांस, जास्त मीठ, शीतपेय, मैदा आणि अशा बऱ्याच गोष्टी. आता प्रश्न येतो, जर आपण हे सगळं टाळलं तर काय बदल होतो? खरंच आयुष्य बदलतं का? चला यावर खुलं बोलूया. सर्वप्रथम हृदयाचं आरोग्य. जेव्हा तुम्ही तेलकट तसेच कोलेस्ट्रॉल वाढवणारे पदार्थ टाळता तेव्हा रक्तवाहिन्या मोकळ्या राहतात, हृदयाला जास्त ताण येत नाही. यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. अनेक वृद्ध लोक जे औषधं घेत घेत थकले आहेत त्यांना फक्त आहारात बदल केल्याने दिलासा मिळालाय. दुसरं म्हणजे मूत्रपिंडाचं आरोग्य. जास्त मीठ, प्रिझर्व फूड आणि कमी पाणी हे तिघं मिळून मूत्रपिंडाची वाट लावतात.
पण जर तुम्ही या गोष्टी थांबवल्या तर मूत्रपिंड हलकं राहतं, लघवी सुरळीत होते, खडे होण्याची क्षमता कमी होते, तसेच डायलिसिसची वेळच येत नाही. तिसरा बदल म्हणजे साखरेवर नियंत्रण. साठ नंतर डायबिटीस हा कायम सोबतीला असतो, पण जर तुम्ही गोड पदार्थ, मैद्याचे पदार्थ, पांढरा भात कमी केला तर रक्तातील साखर हळूहळू नियंत्रणात राहते. त्यामुळे डोळ्यांवर परिणाम कमी होतो, मूत्रपिंड वाचतात आणि पायातील सुन्नपणा कमी होतो. चौथं म्हणजे हाडं आणि स्नायूंचं आरोग्य. गॅसवाले पेय, जास्त मीठ आणि प्रोसेस्ड स्नॅक्स हाडांमधील कॅल्शियम कमी करतात. हे टाळल्यावर हाडं बळकट राहतात, ऑस्टिओपोरोसिस कमी होतो. तुम्ही चालू शकता, जिने चढू शकता, नातवंडांसोबत खेळू शकता. आयुष्याची मजा तेव्हाच आहे जेव्हा शरीर हलकं आणि ताकदीचं असतं. पाचवा मोठा बदल म्हणजे मेंदूचं आरोग्य. जास्त एम एस ऐवजी अल्कोहोल, कॅफिन हे टाळल्यावर स्मरणशक्ती जास्त काळ टिकते. साठ नंतर विस्मरण हा सर्वात मोठा शत्रू आहे, पण योग्य आहार घेतल्यानं मेंदूला ऑक्सिजन जास्त मिळतो आणि नर्व्हस सिस्टम शांत राहते. त्यामुळे अल्झायमर, पार्किन्सन सारखे आजार उशिरा होतात किंवा टळतातही. सहावा बदल म्हणजे पचन सुधारतं. रात्री उशिरा खाणं, तेलकट खाणं, मैद्याचे पदार्थ हे टाळल्यावर पचन हलकं होतं, बद्धकोष्ठता कमी होते, पोट फुगत नाही आणि सकाळी ताजेतवानं उठता येतं. आणि सातवा सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे आनंद आणि आत्मविश्वास. हो, हे खरं आहे. जेव्हा शरीर हलकं, तंदुरुस्त आणि रोगांपासून दूर राहतं तेव्हा मनही आनंदी राहतं. नातवंडांसोबत खेळताना दम लागत नाही, प्रवासाला जाताना त्रास होत नाही आणि प्रत्येक दिवस जगताना पश्चाताप वाटत नाही. मित्रांनो, वयाच्या साठ नंतर आयुष्य संपत नाही, खरं आयुष्य सुरू होतं, पण ते आरोग्यदायी असलं पाहिजे. म्हणूनच हे पदार्थ ताबडतोब थांबवा. आज निर्णय घेतला तर उद्याचं आयुष्य हे नक्कीच निरोगी असेल. तर आता आपण दह्यासोबत काही पदार्थ आहे तर ते चुकूनही मिसळायचे नाही. हा भारतीय स्वयंपाकघराचा अविभाज्य भाग आहे, तर ते म्हणजे दही. पराठ्यांसोबत खाल्ले तरी, तसेच रायत्यात मिसळले तरी किंवा लस्सी म्हणून प्यायले तरी दही हे एक सुपर फूड मानले जाते, जे शरीराला थंड करते, ते मजबूत करते आणि पचनशक्ती वाढवते. आयुर्वेदानुसार दही हा एक सात्विक आहार आहे जो पोटासाठी फायदेशीर आहे आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. पण तुम्हाला माहीत आहे का की जर दही चुकीच्या घटकांसह सेवन केले तर ते अमृत विष देखील बनू शकते. यामुळे शरीरात विषारी पदार्थ जमा होतात, पचन बिघडते आणि हळूहळू त्वचेचे आजार, पोटदुखी, गॅस, एलर्जी, अगदी सांधेदुखी आणि रक्तसंक्रमण असे अनेक गंभीर आजार देखील होऊ शकतात. आयुर्वेदात याला विरोधाभासी आहार म्हणतात, म्हणजेच दोन गोष्टींचे मिश्रण जे एकमेकांचे गुणधर्म हे नष्ट करतात आणि शरीरासाठी हानिकारक देखील बनतात.
चला तर मग जाणून घेऊया की कोणत्या पाच गोष्टी दह्यामध्ये कधीही मिसळू नये आणि त्यामागील वैज्ञानिक कारण समजून घेऊया. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप नाविन्यपूर्ण असणार आहे, म्हणून तो शेवटपर्यंत नक्की बघा. क्रमांक एक, दही आणि कांदा हे एक विषारी मिश्रण आहे. दही आणि कांदा दोन्ही स्वतःमध्ये आरोग्यदायी आहेत, परंतु त्याचे मिश्रण पोटासाठी विषारी मानले जाते. आयुर्वेदानुसार दह्याचा थंडावा असतो तर कांदा स्वभावाने गरम असतो. जेव्हा दोन्ही एकत्र खाल्ले जातात तेव्हा शरीरात आम्लता आणि विषारी पदार्थ तयार होतात. संभाव्य दुष्परिणाम: पचन संस्था कमकुवत होते, शरीरात गॅस, जळजळ आणि जडपणा जाणवतो, चेहऱ्यावर फोड, मुरुमे आणि पुरळ दिसतात, त्वचा कोरडी किंवा खाज सुटू लागते. काय करावे? जर तुम्हाला रायता आवडत असेल तर कांद्याऐवजी दह्यात काकडी, पुदिना किंवा धने घाला. हे दह्याचे गुणधर्म वाढवतात आणि त्याचा थंड प्रभाव वाढवतात. काहीही नुकसान नाही. दुसरे म्हणजे दही आणि लिंबू. आम्ल विस्फोट. लिंबूमध्ये सायट्रिक आम्ल खूप जास्त असते. जेव्हा तुम्ही हे दह्यामध्ये मिसळता तेव्हा दह्यामधील प्रथिने तुटू लागतात आणि ते दही बनते. म्हणजेच ते एक प्रकारचे कुजलेले दूध बनते, जे पोटासाठी खूपच हानिकारक असते. नुकसान: आम्लता आणि गॅस वाढतो. दह्यामधील कॅल्शियम आणि लिंबूमधील आम्ल यांच्या प्रतिक्रियेमुळे पोटात कॅल्शियम सीड्स तयार होतात, जे पचनास अडथळा आणतात. बद्धकोष्ठता आणि पोटदुखीमुळे देखील शरीरात दीर्घकाळात कॅल्शियमची कमतरता निर्माण होऊ शकते. काय करावे? जर तुम्हाला दही अधिक चविष्ट बनवायचे असेल तर लिंबूऐवजी थोडे काळे मीठ किंवा भाजलेले जिरे पावडर घाला. यामुळे पचनक्रिया सुधारते. क्रमांक तीन, दही आणि मासे हे एक घातक मिश्रण आहे. हे सर्वात धोकादायक मिश्रण आहे. मित्रांनो, आयुर्वेदात दही आणि मासे हे विषारी पदार्थांपासून बचाव करणारे पदार्थ मानले जातात. जरी दोन्ही चवीला चांगले असले तरी ते त्वचेचे विकार, रक्तातील अशुद्धता, पोटातील विषारी पदार्थ आणि अगदी त्वचेचे आजार देखील निर्माण करू शकतात. दह्याचा थंडावा असतो तर मासे गरम असतात. या दोन्हींचे मिश्रण केल्याने शरीराचे तापमान संतुलन बिघडते आणि रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते. म्हणूनच आयुर्वेदानुसार फिश करीमध्ये दही घालणे हानिकारक मानले जाते. दुष्परिणामांमध्ये त्वचेवर पांढरे डाग तसेच खाज सुटणे, त्वचेची ॲलर्जी, पचनक्रिया बिघडणे, अशुद्ध रक्त आणि फिकट रंग याचा समावेश आहे. काय करावे? जर तुम्हाला मासे खायचे असतील तर किमान चार ते पाच तासांनी किंवा दुसऱ्या दिवशी दही खा. क्रमांक चार, दही आणि दूध किंवा तूप हे पचनाचे शत्रू आहे. मित्रांनो, दही आणि दूध किंवा तूप हे दोन्ही दुग्धजन्य पदार्थ आहे, पण त्यांची रचना आणि स्वरूप वेगळे आहेत. दही आम्लयुक्त असते तर दूध अल्कधर्मी असते. जेव्हा हे एकत्र खाल्ले जाते तेव्हा शरीराचे पचन संतुलन बिघडते. तोटे: पोट फुगणे, गॅस आणि जुलाब, पचन रसामध्ये असंतुलन, शरीरातील चरबी वाढणे, आतड्यांमधील बॅक्टेरियाचा त्रास. काय करावे? जर तुम्हाला तूप खायचे असेल तर ते गरम अन्नात घाला, दह्यासोबत नाही. दिवसा दही आणि रात्री दूध खा. दोन्ही कधीही एकत्र घेऊ नका. क्रमांक पाच, दही आणि फळे, विशेषतः पेरू, केळी, आंबा हे पोटात विष आहे. मित्रांनो, फळांमध्ये दह्याचे मिश्रण करून बनवलेले फळांचे दही किंवा फळांचे रायते आकर्षक दिसते आणि चवीला गोड लागते. तथापि आयुर्वेद हे एक धोकादायक मिश्रण मानतो. फळे आणि दही दोन्हींचे पचन गती वेगळी असल्याने फळे लवकर पचतात तर दही हळूहळू पचते. एकत्र खाल्ल्याने आतड्यांमध्ये किण्वन वायू सुरू होतो, ज्यामुळे पोटात विषारी परिणाम होतो. दुष्परिणामांमध्ये गॅस, पोटदुखी, फुगणे, चेहऱ्यावर पुरळ आणि त्वचेची ॲलर्जी, शरीरातील विषारी पदार्थ वाढणे, जडपणा आणि तंद्री यांचा समावेश होतो. केळी आणि दही हे विशेषतः धोकादायक फळे आहेत, ज्यामुळे श्लेष्मा, सर्दी आणि ॲलर्जी होतात. पेरू आणि दहीमुळे पोटदुखी आणि अतिसार होतो. आंबा आणि दही हे उष्णता आणि थंडीचे मिश्रण आहे, ज्यामुळे पचन समस्या उद्भवतात. काय करावे? जर तुम्हाला फळे खायचे असतील तर दह्याच्या किमान एक तास आधी किंवा नंतर खा. सकाळी फळांसाठी उत्तम असते आणि दुपार ही दह्यासाठी उत्तम असते. त्यामुळे जेव्हा पण तुम्हाला दही खायचे असेल तर ते आपण दुपारीच खायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.